श्रीराम समर्थ. सुंदरकांड सुरू आहे आणि सुंदरकांड हे नोकरी मिळण्यासाठी अतिशय चपखल असं ही उपासना आहे. आणि ह्या उपासनेसाठी तुम्ही, आम्ही जरी सुंदरकांड वाचत असलो तरी तुम्ही आपली मुलाखत देणं, रिझ्यूम पाठवणं, ऑनलाईन ऑफलाईन या सगळ्या गोष्टी करायच्या. त्यासाठी लागणारा अभ्यासही तुम्ही करायचा. त्याला फक्त आध्यात्मिक पाठबळ आमच्या या उपासनेचं मिळेल. आणि याची आपली आठवडाभराची फक्त पाचशे एक रुपये दक्षिणा आहे पाच दिवसांची. आणि जास्तीत जास्त लोकांनी यासाठी जोडलं जावं हा एकमेव उद्देश आहे. आणि त्यासाठी हे सुंदरकांड वाचतो वाचन आपलं रोज आपण पन्नास पानं वाचत आहोत. नमुना दाखल आपला रोज एक एक सर्ग, सर्ग म्हणजे धडा, आणि त्याचं आपण वर्णन मी व्हिडिओ हे करते की ज्यामुळे चार शब्द की काय आहेत, सुंदरकांड काय आहे हे लोकांना कळावं आणि त्याप्रमाणे मी वाचन करीत आहे. तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा निरोप पोचवा. माझ्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये माझा नंबर असेल, तुम्ही मला संपर्क करा. आपल्या अनेक उपासना आहेत, त्यासाठी सुद्धा तुम्हाला आमच्या ग्रुपमध्ये जॉईन व्हायचं असेल तरीसुद्धा तुम्ही संपर्क साधू शकता. तर आता चौथ्या सर्गातला भाग आपण बघतोय. इच्छेप्रमाणे रूप धारण करणाऱ्या राक्षसी लंकापुरीला हनुमानाने आपल्या पराक्रमाने जिंकले. द्वाराचा शोध घेत न बसता मारुतीनंतर पटकन तटावरून आत उडी मारली. याप्रमाणे हनुमंताने जणू शत्रूच्या डोक्यावर आपला डावा पायच ठेवला. हनुमान सत्वगुणी होता. आत गेल्यावर तो एका महामार्गाने चालू लागला. त्या मार्गावर फुलांची पखरण होती. तसेच तेथे घरोघरी वाद्यघोष चालले होते. तेथे घरांवर वज्र आणि अंकुश यांची चित्रे अंकित केली होती. झरोके रत्नांनी युक्त होते. शुभ्र मेघांनी आकाश जसे चांगले दिसते तशी ती नगरी पांढऱ्या शुभ्र इमारतींनी शोभत होती. श्वेत मेघांप्रमाणे मेघांनी आकाश जसे चांगले दिसते तशी ती नगरी पांढऱ्या शुभ्र इमारतींनी शोभत होती. श्वेत मेघांप्रमाणे होती. तर काही ठिकाणी स्वस्तिक आकाराची होती. काही वर्धमान नावाची घरे होती. तेथे हनुमान सर्व घरे पाहात पाहात, पुष्पांनी सजवलेली घरे पाहात लंकेत फिरू लागला. त्याने घरामागून घरे पाहात पाहात जाताना सर्वत्र मंद्र, मध्यम आणि उच्च स्वरात चाललेली गाणीही ऐकली. त्याला अनेक सुंदर स्त्रिया मेखलातून व नुपुरातून निर्माण होणारे ध्वनी ऐकायला मिळाले. प्रत्येक घरातून जिन्यावर चढत जाणाऱ्या स्त्रियांच्या घुंगरांचा, कमरपट्ट्यांचा, शूद्र शुभ्र शूद्र घटिकांचा आवाज आला आणि तालवाद्यांवर पुरुष राक्षस निराळे आघात करीत होते, त्याचाही ध्वनी ऐकू येत होता. कित्येक घरात राक्षस मंत्रजप करीत होते, काही ठिकाणी स्वाध्याय करीत होते. कित्येक राक्षस उच्च स्वरात रावणाची स्तुती करीत होते. एका ठिकाणी राक्षसाची मोठी गर्दी दिसली, तो तीमुळे रस्ता अडलेला होता. त्याने नगरात मध्यभागी रावणाचे मध्यभागी रावणाचे कित्येक हेर बघितले. त्यातील काही दीक्षा घेतलेले होते, कुणी जटा वाढवल्या होत्या, कुणी मुंडन केले होते, कुणी गाईचे किंवा हरणाचे कातडे धारण केले होते. काही राक्षस तर नग्न होते, काही हातपाय हातात दर्भ धारण केले होते, कुणी अग्निकु अग्निकुंडात ब समोर बसले होते, कुणाच्या हातात मुसळ, मुदगल मुदगर इत्यादी आयुधे होती, कुणाच्या हातात दंड होते. राक्षसांपैकी काहींना एकच डोळा होता, काहींची पोटे मोठी होती, स्तनही मोठे होते, कुणी विद्रूप विक्राळ दिसत होते, कुणाची तोंडे वेडीवाकडी होती, कुणा कुणी बुटके होते. काही राक्षसांच्या हातात धनुष्यबाण, तलवारी, मुसळ, परीघ होते. काहींनी अंगावर चकचकीत कवचे धारण केली होती. काही निशाचर मध्यम आकाराचे होते, उंचही नव्हते, बुटकेही नव्हते, सबळ नव्हते, दुर्बळ नव्हते, एकदम गोरे बुटकेही नव्हते. कुणी राक्षस कुरूप तर कुणी बहुरूपी होते. काही सुंदर होते, काही तेजस्वी होते, काही हातात ध्वज पताका घेऊन चालले होते, तर काही शस्त्रधारी होते. काही राक्षसांनी शक्ती, पट्टा, वज्र, गोफण, पाश इत्यादी वृक्षांच्या फांद्या शस्त्र म्हणून धारण केल्या होत्या. काहींनी गळ्यात फुलांच्या हार घा फुलांचे हार घातले होते. कपाळावर चंदन ला रक्त चंदन गंध लावले होते. मौल्यवान दागिने घातले होते. सैनिक रावणाच्या मुख्य महालाच्या म्हणजेच अंतःपुरात समोरच्या एका विस्तीर्ण प्रदेशात होते. त्या अंतःपुरात मोठे द्वार सोन्याचे होते. हनुमंताने त्रिकूट पर्वताच्या शिखरावरून असणारे रावणाचे मुख्य भवन बघितले. त्याच्या भोवती खंदक होते. त्या खंदकाच्या पाण्यात कमळे उमलले होती. शिवाय त्या भवनाच्या भोवती उंच तटबंदी होती. ते भवन स्वर्गातील एखाद्या दिव्य मंदिरासारखे सुंदर दिसत होते. तेथून सुमधुर संगीताचे ध्वनी असं म्हणतात ऐकू येत होते. तेथे घोड्यांचे किंकाळण्याचे आवाज येत होते. दागिन्यांची किणकिण ध्वनी ऐकू येत होता, कानावर पडत होता. अनेक प्रकारचे रथ, पा पालख्या, विमाने, हत्ती, चार दातांचे प्रचंड हत्ती, सजलेले घोडे, पशु पक्षी संचार करीत होते. हजारो राक्षस तेथे सुरक्षा करण्यासाठी उभे होते. सूक्ष्म रूपाने हनुमान त्या भवनातील प्रविष्ट भवनात प्रविष्ट झाला. तेथून तो रावणाच्या अंतःपुरातही शिरला. त्या अंतःपुराला सोन्याचे तट होता. छतावर मोठी व मणी मो मोती व मणी होते. काळा अगरू होता आणि चंदन याचा सुगंध सर्वत्र पसरला होता. त्या अंतपुरात हनुमान प्रवेश करतो. अशा प्रकारे आजचा हा चौथा सर्ग इथे संपलाय. येथे वाल्मिकी रचित आर्ष रामायण नामक आदिकाव्यातील सुंदरकांडाचा सर्ग चौथा समाप्त. अशा प्रकारे मारुतीरायाचं हे आपण रोज वा चार शब्द तरी तुमच्या कानापर्यंत पोचावे हा माझा एकमेव हेतू आहे. आणि श्रीराम समर्थ. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेंद्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये.